नमस्कार, आज आपल्या गणपती बाप्पा बनवण्याचा दुसरा दिवस. बाप्पाला त्याच्या स्टँडहून काढून घेतलं आणि टर्न टेबलवर बसवून घेतलं. पण हे काय, बाप्पाला तर खूप क्रॅक गेले आहेत. तुमच्याही बाप्पाला गेले आहेत का? तर ही आयडिया करा, म्हणजे सगळ्या क्रॅक बुजून जातील. या ठिकाणी आपण सगळ्या क्रॅक्स आधी पाहून घेणार आहोत आणि त्यानंतर उंदीराला पडले आहेत का ते पण पाहून घेणार आहोत. उंदीर मामाला अगदी काहीच क्रॅक पडल्या नाहीत. टेन्शन घेऊ नका, कारण बाप्पाही आहे आणि मीही आहे मदतीला. तर आपण काय करणार आहोत, वॉलपुट्टी, शाडू माती किंवा POP हे काहीही वापरू शकतो. म्हणजे POP घेतला आहे आणि याचा एक पातळ असा घोल तयार करून घेणार आहोत. ज्याप्रमाणे आपण भजे बनवण्यासाठी बेसन भिजवतो त्याचप्रमाणे आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. हळूहळू पाणी टाकायचं आहे आणि हाताच्या साहाय्याने व्यवस्थित प्लेन करून याला भिजवायचं आहे. म्हणजे काय होईल की यामध्ये गुठळ्या वगैरे काहीच राहणार नाही. अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित असं मऊसूत असं भिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर याला जिथे जिथे भेगा पडल्या आहेत त्या त्या ठिकाणी आपण हे भरून घेणार आहोत. एकसारखा बाप्पा असल्यामुळे कुठेच भेगा पडल्या नाहीत, पण आपण जिथे आपण जॉईंट देतो किंवा दुसरा भाग लावतो त्या ठिकाणी ह्या भेगा पडतात. तर बघा, अशा प्रकारे मी असा व्यवस्थित या ठिकाणी बोटाच्या साहाय्याने दाबून दाबून सगळ्या क्रॅक्स भरून काढल्या आहेत. या ठिकाणी तुम्ही शाडू माती असेल तर तिचा कोरड्या मातीचा वापरसुद्धा करू शकता त्या, किंवा POP असेल तर उत्तमच. फेविकॉल वगैरे टाकण्याची गरज नाही, कारण POP एकदा घट्ट झाली की छान व्यवस्थित क्रॅक्स पण बुजतात आणि प्लेन पण होऊन जाते. तर त्यानंतर आपण सगळ्या क्रॅक्स भरून घेणार आहोत आणि याला उन्हामध्ये वाळत ठेवणार आहोत, जेणेकरून काय होईल की ह्या अशा प्रकारे छानपैकी ह्या वाळून जाईल. बघा, हाताला पण थोडी क्रॅक पडली आहे, तिथे पण आपण हे POP भरून घेणार आहोत, म्हणजे आपल्या क्रॅक्स सगळ्या बुजून जातील. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला यामध्ये कुठल्याही प्रकारचं फेविकॉल किंवा असं काही टाकण्याची गरज नाही पडत, कारण की POP एकदा घट्ट झाली की छान. नंतर हा आपण छानपैकी उन्हामध्ये वाळायला ठेवणार आहोत. फार जास्त ऊन असेल तर थोडाच वेळ ठेवा. त्यानंतर हे बघा, सुकल्यानंतर छानपैकी आपली मूर्ती दिसत आहे. तर आपण काय करू, जो आपला साईन पेपर असते म्हणजे घासण्यासाठी जो वापरतात तो आपण या ठिकाणी घेणार आहोत. आणि त्यानंतर त्याने या जिथे जिथे आपण ही वॉलपुट्टी किंवा POP लावून घेतली आहे याला आपण व्यवस्थित असा प्लेन करून घेणार आहोत, म्हणजे जेणेकरून काय होईल की आपली जी वॉलपुट्टीचा एक्स्ट्रा भाग असेल तो निघून जाईल. याला साईन पेपर किंवा घसाईसाठी मिळणारे पेपर पण म्हणतात. हे आपल्याला मार्केटमध्ये हार्डवेअरच्या दुकानावर सहज मिळतील किंवा घरी असेल तर तो वापरा. त्यानंतर बघा, मी या ठिकाणी व्हाईट कलर घेतला आहे आणि तो आपण आपल्याला सगळीकडे देऊन देणार आहोत. व्हाईट कलर देण्याचा उद्देश हा असतो की जोही आपण कलर देईल तो नंतर उत्तम प्रकारे याला बसणार आहे. व्हाईट कलर दिल्यामुळे खूप सुंदर असं कलरिंग करण्यास आपली मदत होते. सगळ्या ठिकाणी पांढरा रंग देऊन द्यायचा आहे आणि आपली गणपती बाप्पाची मूर्ती तयार होणार आहे. अशा प्रकारे तुमच्याही गणपती बाप्पाला जर क्रॅक्स गेल्या असतील तर चिंता करू नका, कारण की बाप्पाचा आशीर्वाद हा आपल्यावर असतोच. तर तो आशीर्वाद आपण या ठिकाणी वापरून याला सगळीकडून वॉलपुट्टीने किंवा POPने भरून घेणार आहोत.
आणि त्यानंतर याला मस्तपैकी पांढरा कलर देणार आहोत आणि एक दिवसभर याला आपण उन्हामध्ये ठेवणार आहोत. उन्हाचं वातावरण कमी आहे आणि पाऊस येण्याचे चान्सेस आहेत, त्यामुळे तुम्ही लक्ष ठेवायला हवं आणि आपल्याला लक्षपूर्वक उन्हामध्ये याला ठेवावं लागेल. पाणी येत असेल तर आतमध्ये पण आणून ठेवावं लागेल. बघा, अशा प्रकारे छानपैकी मूर्ती तयार आहे. तुम्हाला माझी क्रॅक्स बुजवण्याची आयडिया कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. श्री गणेशाय नमः. गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा येतोय हा. धन्यवाद.